कधी-कधी असं होतं, की ज्यावेळेस तिला असं वाटत पण असतं, की हा व्यवसाय अ, म्हणजे म्हणजे समाज स्वीकारत नाही. आपल्या कुटुंबाला कळाल्यानंतर आपल्याला म्हणजे स्वीकारणार नाही आणि मी जे काम करते ते असं ताटमानेचं नाही आहे आणि माझ्या कुटुंबातल्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या, तर माझं जगणं मुश्किल होईल.
हं, हं. ते स्वीकारणार नाहीत परत. बरोबर. नाहीये. हं, हं.
म्हणजे माणूस जी ती महिला जिवंत असते खरी, पण ती मेल्यासारखी असते.
बरोबर.
ती कुठंच अ, जसं आपण आपल्या आयुष्याच्या अ, गोष्टी हाताळत असतो, आनंद घेत असतो, सुख-दुःख अनुभवतो, पण त्या महिलेला त्या अनुभवता येत नाही.
हं, हं. नाही, नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे ती कर्ज घेते, घर बांधते, सगळं करते. तिचं गावात घर असतं, कर्ज व्याजाच्या रकमेतून त्या सगळ्या गोष्टी करत असते.
हं, हं.
पण त्या घरात राहणारी ती महिला स्वतःच तिथं नसते.
बरोबर.
कारण की ते कर्ज फेडण्यासाठी ती ह्या ठिकाणी रोज शरीर विकत असते, पैसा जोडत असते आणि ते व्याजाच्या चक्रव्यूहमध्ये अडकलेली असते.
हं, हं, हं. बरोबर.